अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 2025 हे तुम्हाला सुख, शांती, समाधान आणि ऐश्वर भरभराटीचं जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत कसं करायचं आहे? 2024 काही लोकांना चांगलं गेलं असेल, काही लोकांना आर्थिक परिस्थितीमध्ये गेलं असेल किंवा काही लोकांना प्रॉब्लेमनी गेलं असेल. तर आपण स्वामी समर्थ महाराजांचरणी हीच प्रार्थना करू की स्वामी महाराज, तुम्ही सगळ्यांना 2025 हे सुख समाधानीचं भेटू दे आणि सगळ्यांच्या घरात आनंद मिळू दे. तर आपण नवीन वर्षाची सुरुवात ही आपण आपल्या स्वामी महाराजांपासून करणार आहोत. कारण आपण कोणतीही गोष्ट एक स्वामी भक्त म्हणून आपण कोणतीही गोष्ट ही आपल्या स्वामी माऊलींपासूनच सुरू करतो. त्यामुळे जर आपलं 2025 हे वर्ष आपल्या स्वामी महाराजांपासून जर सुरू केलं तर नक्कीच आपलं हे वर्ष अति आनंदात आणि समाधानामध्ये जाईल. आपल्याला जास्त काही करायचं नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपण स्वामी महाराजांसाठी थोडंसं केलं तर त्याचं आपल्याला किती मोठं फळ हे स्वामी महाराज देतात हे आपल्या सगळ्यांना अनुभव आलेलाच आहे. त्यामुळे स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सगळ्यांचं एकदम चांगलं चालावं यासाठी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आज आपण इथपर्यंत आलो आहोत. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे आपण आशीर्वाद घेऊन आपण 2025मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण आपल्या जवळच्या केंद्रात किंवा मठात आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं कॅलेंडर म्हणजे दिंडोरी प्रणित हे आपलं जे ज्यात सेवा वगैरे सगळं असतात हे आपल्याला आपल्या केंद्रात मिळत असतं. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर जवळपास आपल्या इथे केंद्र असेल तर तिथून तुम्ही आपल्या नवीन वर्षाचं 2025चं कॅलेंडर आणू शकता. आपल्याला काय त्या कॅलेंडरवर काय सेवा करायची आहे, तर तुम्ही 31 डिसेंबरला म्हणजे आज तुम्ही रात्री 12 वाजता ते कॅलेंडर हळदी कुंकू अक्षता आणि त्यावर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करून ते कॅलेंडर बरोबर रात्री 12 वाजता पूर्वेकडे तोंड करून ते कॅलेंडर लावायचं आहे आणि त्याला हळदी कुंकू दिवा अगरबत्ती लावून त्याची पूजा अर्चा करायची आहे. कारण कॅलेंडर हे आपलं काळ दर्शवतं आणि घड्याळ हे आपली वेळ दर्शवते. जर वेळ आणि काळ हे जर आपल्या आयुष्यात चांगले असेल तर आपल्या आयुष्यात कोणतीच गोष्ट कमी पडत नाही किंवा वाईट घडत नाही. जर आपला काळ म्हणजे आपला दिवस, कॅलेंडर हे फक्त तारीख म्हणजे तारखेंसाठी किंवा महिन्यांसाठी नसून तर आपला येणारा दिवस कसा उजळतो आणि कसा मावळतो हे आपला काळ दर्शवतं. काही लोक म्हणतात ना, माझा काळ खराब चालू आहे, किंवा काही लोकांचा काळ एकदम आनंदात चालू असतो. त्यासाठी आपला जर काळ आपण आपल्या स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने जर आपण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात केली तर स्वामी महाराज आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेवढे समाधानी असाल तेवढं तुमचं आयुष्य सुंदर बनतं. त्यामुळे जर आपण स्वामी सेवेत आलो आहोत तर आपण समाधानी असणारच आहे, कारण स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये जो आपल्याला आनंद भेटतो तो बाकी कशातच मिळत नाही. म्हणून आपल्या नवीन वर्षाची 2025ची सुरुवात ही आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांपासून करायची आहे. रात्री 12 वाजता आपल्याला कॅलेंडरची पूजा करून त्याला गोड म्हणून साखर वगैरे नैवेद्य दाखवून आपल्याला कॅलेंडर हे पूर्वेकडे तोंड करून, पूर्वेच्या दिशेला तोंड करून आपल्याला ते लावायचं आहे. त्यानंतर 1 तारखेला तुम्हाला सकाळी उठल्यानंतर किंवा दिवसभरात तुम्हाला जो काही जेव्हा टाईम मिळेल त्यावेळेस तुम्हाला आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं 21 अध्यायाचं स्वामी समर्थ सारामृत हे तुम्हाला वाचायचं आहे. कारण आपण कोणतीही चांगली गोष्ट करत असताना आपण स्वामी महाराजांचे 21 अध्यायाचं सारामृत हे नेहमी वाचत असतो. तर एक तारखेला आपल्याला जर संकल्पयुक्त कोणती गोष्ट करायची असेल, आपण सगळेच जण 1 तारखेपासून कोणत्या ना कोणत्या चांगल्या गोष्टींचा संकल्प करत असतो. वाईट गोष्टी मागे सोडून देतो आणि नवीन वर्षाची सुरुवात ही चांगल्या गोष्टींनी करत असतात. काही लोक व्यायामाच्या बाबतीत करतात तर काही लोक अभ्यासाच्या बाबतीत करतात. भरपूर लोकांचे वेगवेगळे संकल्प असतात. पण स्वामी भक्त म्हणून आपण एक नवीन संकल्प करायचा आहे की स्वामी समर्थ महाराजांची जेवढी शक्य होईल तेवढी सेवा मी 1 तारखेपासून नवीन वर्षात सुरू करणार आहे. जेव्हा मला टाईम मिळेल तेव्हा मी स्वामी महाराजांची सेवा करणार आहे. चुकलं माकलं तर आपले महाराज खूप मोठे आहेत, ते आपल्याला नक्कीच माफ करतील. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर नाही तर कृपा करून प्लीज 1 तारखेला तुम्ही खरंच स्वामी महाराजांचं 21 अध्यायाचं स्वामी चरित्र सारामृत हे वाचा. त्यात खूप अवघड नाही आहे, 1 ते 1.5 तास खूप होतो ते वाचण्यासाठी. तुम्ही एका एका बैठकीत वाचू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 6-6 अध्यायसुद्धा करू शकता किंवा 9 आणि 11 असे अध्याय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर एका बैठकीत करा, नसेल तर तुम्ही ते 6-6 अध्याय किंवा करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ ह्या नामाचा नामजप करा. नक्कीच स्वामी महाराज तुमच्या नवीन वर्षासाठी नक्कीच तुमच्यावर कृपा आशीर्वाद त्यांचा राहील. आणि स्वामी महाराजांचं आपल्याकडे लक्ष असतं, आपण काय करतोय किंवा काय नाही. जर आयुष्यात आपल्याला काही चांगल्या गोष्टी घडाव्या वाटत असेल तर नक्कीच आपण स्वामी महाराजांची सेवा ही तितकीच केली पाहिजे. कारण स्वामी महाराज आपल्याला किती आणि काय आणि केव्हा देतात हे तुम्हाला सर्वच माहीत आहे. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्या स्वामी समर्थांकडूनच झाली पाहिजे, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा करते. आणि आपला व्हिडिओ इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला शेअर आणि लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.